थोबाड कुणाचं फुटेल? ज्या रश्मी बर्वेंच्या जात प्रमाणपत्राचा इथं विषय झाला त्या स्वतः सांगतात की दोन हजार बाराला तुम्हाला माझं जात प्रमाणपत्र दिसलं नाही. दोन हजार बाराला जात प्रमाणपत्र व्हॅलिड होतं, मागच्या वेळेलाही ते जात प्रमाणपत्र एकोणीसलाही व्हॅलिड होतं. आज अचानक जेव्हा लोकसभेची उमेदवारी जाहीर होते तेव्हा मात्र ते इनव्हॅलिड होतं. असा नेमका कोणता कायदा, कोणतं कलम, कोणती प्रोसिजर देवेंद्रजींनी त्याच्यासाठी शिरोधार्य मानली, याचं उत्तर देवेंद्रजींनी दिलं पाहिजे. विशेष नेमकी जात प्रमाणपत्राची कारण दाखवून जी उमेदवारी रद्द करण्याचा प्रयत्न झाला, फॉर्म भरण्याची तारीख संपली, न्यायालयीन प्रक्रियेचा भाग म्हणून न्यायालयाकडे धाव घेतली आणि न्यायालयाने सांगितलं की याला स्थगिती आणा, पण तोपर्यंत फॉर्म भरण्याची तारीख निघून गेलेली आहे. काय गलिच्छ राजकारण केलं जातं. देवेंद्रजी काय न्यायालयाच्या वर इतके हुशार झाले का? आणि देवेंद्रजी हुशार आहेत असं नरेटिव्ह कोणाला ठरवायचं असेल तर त्यांनी नीट समजून घ्या राजे हो. देवेंद्रजी हुशार नाहीत बरं का. म्हणजे एक त्यांचे भक्तुल्ले किंवा भाजपच्या I T sale मधनं एक असं नॅरेटिव्ह सेट केलं जातं की देवेंद्र फडणवीस म्हणजे अत्यंत हुशार माणूस आहे. नाही, देवेंद्र फडणवीस म्हणजे हुशार माणूस नाही, देवेंद्र फडणवीस म्हणजे कपटी माणूस आहे, हे नीट समजून घ्या. देवेंद्रजींच्या संबंधाने काही त्यांचे भक्तुल्ले आणि I T सेलचे आणि भाजप सेलचे लोक म्हणतात की ते चाणक्य आहे. मला ते चाणक्य सुद्धा अजिबात वाटत नाही. चाणक्य कोण असतो राजे हो? चाणक्य म्हणजे आपल्या भाषेमधला किंग मेकर. चाणक्य कोण असतो? जो नेते घडवतो तो, हे की नाही, नेते घडवतो तो. उदाहरणार्थ सन्मान्य पक्षप्रमुख आता उद्धव साहेब आहेत आमचे, वंदनीय बाळासाहेबांच्या बद्दल जर बोलायचं झालं किंवा वंदनीय बाळासाहेबांनी नेते घडवले का, तर आपण दणादण यादी सांगू शकतो. अमरावतीचे अनंतराव अडसूळ असतील, शिरूरचे आढळराव पाटील असतील. आता एक अतिशय ज्यांची राळगाळ झाली आहे, आमच्याकडे असताना खरंच वाघ होता, पण आता बिचारे अगदीच म्हणजे अगदीच राळगाळ झाली, असे नारायण राणे असतील, भुजबळ असतील, चंद्रकांत खैरेजी असतील, काल ज्यांनी बिनशर्त पाठिंबा दिला ते राज ठाकरे असतील, किंवा या राज्याचे अत्यंत कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री उद्धव साहेब असतील, हे सगळे नेते वंदनीय बाळासाहेबांनी घडवले. बाळासाहेबांनी नेते घडवले. पवार साहेबांनी नेते घडवले का? अलबत पवार साहेबांनी नेते घडवले. हसन मुश्रीफ असतील, विमान नागरिक खातं ज्यांच्याकडे होतं त्यावेळेला एकशे एकोणपन्नास कोटीचा घोटाळा केला आणि तो घोटाळा वाचवण्यासाठी भाजपमध्ये गेलेले प्रफुल्ल पटेल असतील.
दिलीप वळसे पाटील असतील किंवा अगदी आत्ता राज्याचे उपमुख्यमंत्री झालेले आणि ज्यांच्यावर सत्तर हजार कोटीच्या घोटाळ्याचा आरोप भाजपने केला होता ते अजितदादा असतील, हे सगळे नेते कुणी घडवले? पवार साहेबांनी घडवले. देवेंद्रजींनी कुणाला घडवलं? देवेंद्रजींनी माणसं घडवली नाही राजे हो, चोरले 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 चोरली माणसं. ह्याच्याकडचे दोन, त्याच्याकडचे दोन. आज नांदेडमध्ये अमित शाह बोलत होते. हा, अमित शाह पर्यंत जाण्याच्या आधी मला जरा सकाळचा एक क्रम सांगितला पाहिजे. झालं असं की खासदार रामदास तडस तडस यांच्या सुनबाई माझ्याकडे आल्या आणि त्या म्हणाल्या, ताई माझ्याकडे आत्महत्या करण्याशिवाय काही पर्याय नाही, मला आता आत्महत्याच करावी लागेल आणि मी वीस तारखेला आत्महत्या करणार आहे. म्हणलं काय झालं आणि वीस तारीखच का? त्यांनी सांगितलं वीस तारखेला वर्ध्याला मोदीजी येत आहेत आणि ते म्हणतात की मोदी का परिवार, मोदी का परिवार, क्या मैं उनके परिवार की बहन बेटी नहीं हूं क्या? उन्होंने जिनको प्रत्याशी बनाया है वो प्रत्याशी अपने परिवार को नहीं देख रहा है. सुनेलाच आपल्या वाऱ्यावर सोडलं. म्हटलं बाई उद्या या, आपण बोलूया. आज त्या माध्यमांच्या समोर बोलल्या. जशाही आज त्या माध्यमांच्या समोर बोलल्या, बघा हा गिरगिट कसे असतात, कसे रंग बदलतात. पहिलं स्टेटमेंट होतं रामदास तडस आणि पंकज तडस म्हणजे त्यांच्या मुलाचं. उलट आम्ही असं म्हटलं की बाबा याच्यात राजकारण आणू नका, आमचं काही वर्ध्याला उमेदवार आहे का shivsena चा? नाही. इथे आमचा उमेदवार आहे का? नाही. काल आम्ही गोंदियाला सभा दिली, आमचा उमेदवार आहे का? नाही. पण shivsena ची माणसं अत्यंत दिलदार आणि प्रेमाळ माणसं गोंदियाच्या तिथे आले, त्यावेळेला आम्ही त्यांना आज माध्यमांच्या समोर आणलं आणि रामदास तडस आणि पंकज तडस सांगायला लागले. पहिल्यांदा तर म्हणाले हा हनी ट्रॅप आहे. आईला असा कसा हनी ट्रॅप होतोय बरं? परत दोन तासांनी ती सांगते की मला एक रुपया नको, काही नको, माझ्या बाळाला फक्त नाव पाहिजे, मला तुमचं काही नको, मला फक्त सुरक्षितता द्या. मग दोन तासांनी पुन्हा सांगतात नाही नाही म्हणे आमचं न्यायप्रविष्ट प्रकरण आहे, न्यायालयात ठरू. त्या माऊली सगळे कागदपत्र दाखवते, कुठलंही न्यायप्रविष्ट प्रकरण नाहीये. मग पुन्हा सांगतात नाही आम्हाला कुठे काय म्हणणं आहे, जर काही एकत्र त्यांचा सन्मान करू शकत नाही, महिलांचा सन्मान त्यांच्या गावी सुद्धा नाही. तिकडे चंद्रपूरमध्ये मोदीजींच्या उपस्थितीमध्ये सुधीर मुनगंटीवार बोलायला उभे राहतात. मला त्या शब्दांचा पुनरुच्चार करणं सुद्धा किळसवाणं वाटतं, कारण आम्ही सुसंस्कृत आणि सभ्यतेपासून हिरावून घेण्याचं गलिच्छ राजकारण जर भाजपा करत असेल तर धडा शिकवला पाहिजे.
धडा का शिकवायचा आहे? धडा यांच्यासारखे पैसे कमवण्यासाठी नाही शिकवायचा. त्या पैशांवर आता मला जास्त बोलायचं नाहीये, पण शिंदे साहेबांनी धंदे का चंदा, धंदा है गंदा, गंदा है चंदा और चंदे का धंदा. इलेक्ट्रॉल बॉन्डच्या नावाखाली ज्यांनी चंदा जमा केला ती भाजपा फक्त सत्ता मिळवायची म्हणून नाही, स्वायत्त यंत्रणांचा गैरवापर करते म्हणून भाजपा हरवायची आहे. फक्त रश्मी बर्वे किंवा बर्वे यांना निवडून आणायचंय म्हणून भाजपा हरवायची असं नाही, तर ज्यांनी इलेक्ट्रॉल की एवढी अतिशय चिथावणीखोर भाषा केली तरी एकाही मुस्लिम भावाने उचकण्याचा प्रयत्न केला नाही किंवा त्यांच्या चिथावणीला बळी पडले नाही. तमाम मुस्लिम भावंडांनी कमालीचं सामंजस्य दाखवलं. तर त्याच्या पुढे त्यांनी काय राजकारण करावं? त्याच्या पुढचं राजकारण केलं त्यांनी की जर हिंदू मुस्लिम दंगल वाढत नसेल तर चला मग मराठा ओबीसी वाद पेटवता येतो का? तो वाद पेटवण्याचा प्रयत्न भाजपाने केला. आज की नकली shivsena, नकली राष्ट्रवादी, किसकी नकली भाई? कौन नकली कौन असली, और तय कौन करेगा? तय करने वाला तो कम से कम असली चाहिए ना. तय करने वाला गुजरात का तरीपार जो सांगतो असली नकली तो मुळात किती नकली आहे ते बघा. आचारसंहितेचा कॅमेरा असेल तर कॅमेरा नीट लावा. सर्च मध्ये जायचं, माय बापाच्या इमानदारीनं कुणी बी सर्च करा. आणि अशा लोकांनी आम्हाला असली नकलीचं सर्टिफिकेट द्यायचं, अशांनी सांगायचं कोण नकली कोण असली. खुद के गिरेबान में झांक कर देखिए कि आप कौन है पहले. बरं ज्याला सांगता है ये जो शिंदे है ये असली shivsena चला रहे हैं. कौन शिंदे? जिनके गले वंदनीय बाळासाहेब हयात होते तेव्हा सुद्धा, वंदनीय बाळासाहेब हयात होते तेव्हा इथला प्रत्येक जण जेव्हा कधी इथे जागा वाटपाची चर्चा व्हायची, निवडणुकांची चर्चा व्हायची, तेव्हा अटलजी असतील, अडवाणीजी असतील, मुंडे साहेब असतील, महाजनजी असतील, हे मातोश्रीवर यायचे, उंबरे झिजवायचे, मातोश्रीवर येऊन वाटाघाटी करायचे, सीटची बोलणी करायचे. वंदनीय बाळासाहेबांच्या नंतर शिवसेनेची धुरा तुम्ही ज्याला सांगताय की हा असली आहे, त्या असलीच्या घरी तुम्ही जागा वाटपाची बोलणी करायला गेलात का?
टेंभी नाक्यावर अमित शहा गेले नाही किंवा देवेंद्रजी गेले नाही, टेंभी नाक्यावरच्या माणसाला दिल्लीला मुजरे करायला आले. पर अमित शाह जी, क्या आप ये भूल रहे हो क्या की तुम्ही ब्लॅकमेल करून या सगळ्यांवर आरोप केले? तुमच्याकडे ब्लॅकमेल करण्यासाठी एक माणूस तुम्ही पेटंट नेमलेला होता, अत्तल हन्नालच पुल्ला वेतल हायतच म्हणणारा. किती लोकांना ते करप्शन करने वाले को एंट्री, यही मोदी की गारंटी. और जितना बड़ा करप्शन करेगा उतना बड़ा पोजीशन दिया जाएगा. कितीचा केला तू घोटाळा? शंभर करोडचा. ठीक आहे ठीक आहे, तुमचं पण नीट करतो. हा मंत्री मुश्रीफ साहेब तुम्हाला मंत्री करून टाकतो, अजून कुणाला याला मंत्री करतो, त्याला मंत्री करतो. हा अशोकरावजी तुमची फाईल कितीची आहे, चला तुम्हाला पण साहेब तुम्हाला मी खासदारकी देऊन टाकतो. होतो की बाप विश्वास दिला होता जो हमारी पार्टी सत्ता में आएगी, हर साल दो करोड़ युवाओं को कहाँ है रोजगार? मोदी जी कहाँ गए वो आपके वादे, वो इरादे, वो कस्में बाकी है, उसमें आपने व्हाइट पेपर नहीं दिया है और उसमें जिन जिन लोगों का नाम आया है वो आपके सनातन से और आपके आर एस एस और बीजेपी से जुड़े हुए लोग हैं. त्यांनी आम्हाला देशभक्ती करायची काय गरज आहे? विचार करण्यासारखी गोष्ट आहे की समजा मी माझ्या आईसोबत रस्त्याने चालले आणि मला एखादा आगंतुक विचारतो, काय तुमचं तुमच्या आईवर प्रेम आहे का? I am not answerable. मी त्याला उत्तर द्यायची गरज नाहीये, सांगायची गरज नाही की माझ्या प्रदर्शन करणारे लोक नाती टिकवत नसतात, हे बोल घेवडे लोक नाती टिकवत नसतात. अमित शहा म्हणाले की आम्ही नक्षलवाद, अजिबात काय तुम्ही नक्षलवाद कशाचा उखडून करता, काय करता? नक्षलवादाच्या नावाखाली जर दलित आपल्या हक्काबद्दल बोलला तर त्याला नक्षलवादी ठरवायचा. माझ्या व्यक्तित्व विकासासाठी, माझ्या दहा पिढ्यांच्या जगण्यासाठी एक आश्वासक कवच जे भारतीय संविधान इथं तयार झालं, ते संविधान वाचवायचं असेल तर भाजप हरली पाहिजे, हा मनोदय मनाशी बाळगलाय म्हणून मी लढतो. ज्या पद्धतीचं गलिच्छ राजकारण हे लोक करतात आणि त्या गलिच्छ राजकारण दहा मंत्रीपद मिळणार होती ती शिंदेना मिळाली, दुसऱ्यांदा विस्तारात दहा मिळत होती ती काँग्रेसला मिळाली, ती राष्ट्रवादी काँग्रेसला मिळाली. पुन्हा राज्यसभा एखाद्या भाजपला मिळेल म्हटलं ती अशोकराव चव्हाणांना दिली. मूळ भाजपांच्या हातात काय? तो काहीच नाही. म्हणजे ह्यांची लेकरं उघडी पागडी, गुंड्या निघाल्या, शर्ट नाही, केस विस्कटलेले, गली गली पण शिकवताय. ज्या भाजपाईने सुडाचं राजकारण केलं आणि महाराष्ट्राचं अतोनात नुकसान केलं, दादा हो हे नीट समजून घ्या.
कुठल्याही राज्यामध्ये जर मोठ्या कंपन्या यायच्या असतील, खरं तर आपल्या सगळ्यांना नोकरी देणं हा राज्याचा अधिकार आहे. भारतीय राज्यघटनेच्या प्रकरण तीन, तलाठी भरतीचा पेपर कितीचा निघतोय? दोनशे मार्काचा. आणि मार्क किती पडतायत? दोनशे मार्काचा पेपर आणि मार्क किती पडले तलाठी भरतीला? दोनशे दहा, दोनशे सोळा, दोनशे चौदा. घ्या मोदीची गॅरंटी. दोनशे पैकी दोनशे सोळा ही मोदीची गॅरंटी आहे. घ्या गॅरंटी, काय घ्यायची का तुम्हाला? हा, अरे त्यांची तर अजिबातच नाही हो. त्यांच्या त्यांच्या लोकांना त्यांची गॅरंटी राहील, बाकीच्यांनी काय गॅरंटी घ्यावी राव? जाऊ दे, त्याच्यावर नंतर बोलूया. दादा हो, हे नीट समजून घ्या की स्टेट काय कमाल आहे. म्हणजे समजून घ्या की जर पाचशे जागा जर पोलीस भरतीच्या निघाल्या किंवा एक दोनशे जागा जर तलाठी भरतीच्या निघाल्या तर दोनशे जागांसाठी किमान पन्नास हजार पोरं अर्ज करतात. पन्नास हजार पोरं जेव्हा अर्ज करतात, एक अर्ज भरण्यासाठी किमान एक हजार रुपयाचं चलन लागतं. आता परीक्षा देतं, पेपर देऊन घरी येतं आणि सकाळी उठून टीव्ही लावल्यावर टीव्हीवर बातमी काय असते? पेपर फुटला, पेपर लिकेज झाला, पुन्हा परीक्षा होणार. अरे पण घ्या राजे हो, हे जे म्हणतात ना चारसो पार वगैरे, काय डोक्यात ठेवू नका. माइंड गेम आहे सगळा, ऍडव्हर्टायझिंग आहे, प्रपोगंडा आहे, तुम्हाला डिमॉरलाइज करायचा प्रयत्न आहे. हे काही चारशे पार होत नाही. तिकडे तमिळनाडूमध्ये हे झिरो आहे ना, हे काही चारशे पार होत नाही. इकडे तर चाळीस पार अजिबातच होत नाही महाराष्ट्रामध्ये. हे जे चाळीस प्लस सांगतायत ना गणित, कसे चाळीस प्लस होतील? अहो देवेंद्रजींना जर कॉन्फिडन्स असता तर बरं का, पण ओला आणि उबेर सगळ्यांना ट्रॅव्हल सर्व्हिस पुरवतात. झोमॅटोचं स्वतःच हॉटेल नाही राजू, पण झोमॅटो सगळ्यांना जेवण पोचवतो. आणि काही लोक असे आहेत ज्यांचा स्वतःचा एक बी आमदार नाही, ते पाठिंबा द्यायची भाषा करतात. असो असो, आपल्याला त्याच्यावर काहीच बोलायचं नाही. पण राजे हो, दोन हजार एकोणीस ला आमच्या महाराष्ट्रात सापडला, ज्यावर ना मोदी बोलतात ना अमित शहा चकार शब्द बोलतात. या हजारो कोटीच्या ड्रगचे साठे कसे काय सापडतात? पालकमंत्री म्हणून असणारे मंत्री काय करतात यावर ते चकार शब्द बोलत नाहीत. आणि देवेंद्र फडणवीस सांगतात की आम्ही नेक्सस बाहेर काढू. एक वर्ष झालं. तुपाची ऍडव्हर्टाईज तुम्ही सध्या जास्त बघताय की मॅकडोल आणि बिअरची ऍडव्हर्टाईज जास्त बघताय? ऍडव्हर्टाईज कशाची होते? वाईटाची ऍडव्हर्टाईज जास्त होते. जसं की पुस्तकांची ऍड होत नाही, कशाचीही चांगल्या हेल्दी प्रोडक्टची ऍड होत नाही. ऍड मोबाईलवर कशाची दिसते सारखं सारखं? जंगली रमी पे आओ ना महाराज, जंगली रमी पे आओ. वाईट आहे ना, वाईट आहे ना, वाईट आहे म्हणून जाहिरात केली जाते, नादाला लावलं जातं. पण मी म्हटलं की अरे उमेदवार कुठे आहे? तो म्हणले नाही ताई, उमेदवार जरा कामात होता. मग मी सकाळ म्हटलं अरे मला उमेदवाराचं काही फोन बी न आला नाही, उमेदवार कुठे आहे? मग माझ्या लक्षात आलं की त्या बिचाऱ्या एवढ्या कामात होत्या, एवढ्या गांगरून गेल्या होत्या, गोंधळून गेल्या होत्या. सांगण्याचा प्रयत्न कसं ठरवा. असं का सांगते कारण माहितीये का? मी जर सांगितलं ना तुम्हाला की पंजावर मत द्या, पंजावर मत द्या, तर याचा अर्थ मी तुमच्या मेंदूवर शंका घेतल्यासारखा होईल. मला तुमच्या मेंदूवर शंका घ्यायची नाही. माझा तुमच्यावर, तुमच्या मेंदूवर, तुमच्या सच्चत विवेकावर प्रचंड. येणाऱ्या एकोणीस तारखेला अत्यंत शांतपणे मतपेटीपर्यंत पोचाल, कारण माझा विश्वास आहे परिवर्तनाचं जर अमोघ शस्त्र काही असेल तर ते शस्त्र एकच आहे, रक्ताचा एकही थेंब न सांडता, रक्ताचा एकही थेंब न सांडता जर क्रांती करायची असेल तर नाक ते बॅलेट बॉक्सवर लगेच निवडणूक घेणार आहे. त्यामुळे आहे त्या परिस्थितीत आपल्याला फार योग्य पद्धतीने निवडणुका पुढे न्यायच्या आहेत. आणि आहे त्या परिस्थितीत जर निवडणुका पुढे न्यायच्या असतील तर एक गोष्ट करावी लागेल की प्रत्येकाच्या घरातून प्रत्येक मतदार एकोणीस तारखेला बाहेर पडेलच याची खबरदारी सगळ्याच कार्यकर्त्यांनी घ्यायची आणि एकूण संविधानाच्या बाजूने उभे राहाल. मी कुणाच्याही भावना दुखावण्याचा माझा हेतू नव्हता, पण चुकून माकून जर भावना दुखावल्या गेल्या असतील, दुखावू शकतात, शक्यता आहे, कारण बऱ्याचदा मधले काही खबरे खुबरे.
Welcome to M N M Bright English Medium School, जहां आपको क्वालिटी एजुकेशन, क्वालिफाइड और डेडिकेटेड टीचर्स, सेफ और सपोर्टिव एनवायरनमेंट के साथ मिलेगा। इस्लामिक कल्चर और बच्चों के माइंड और फिजिकल ग्रोथ के लिए multiple activities. Building a prosperous community, inspiring a better future.